बघा, हे गवताला आलाय गोळा. कसला गोळा आलाय बघा. जमिनीवर आलेला कंद. याला बारीक बारीक असे लव आहेत आणि हे असे पांढरी फुलं पण आहेत त्याच्यात. जमिनीवरचा कंद असल्यासारखा आहे. पण ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ही पहा, ही जी आपली टणटणी आहे का, टणटणी, ज्याला आपण खापरकुटी आमच्याकडे म्हणतात, ते टणटणीचे फांद्या फुटलेल्या आहेत ह्याला साईडनं. म्हणजे हा कंद जो आहे तो टणटणीचा कंद आहे असं म्हणता येईल. बघा किती मोठा झालेला आहे. इथं छोटे छोटे पण आहेत पहा हे वेलीला. ही जी वेल आहे या वेलीला असे छोटे छोटे पण आहेत. पण हा टणटणीचा कंद काय वाटत नाही, जरी त्याच्यातून फांद्या फुटलेल्या दिसत असल्या तर टणटणी आणि त्याचा काही संबंध असल्यासारखं वाटत नाही, कारण टणटणीचं हे पहा बुडातून वेगळं मूळ आहे. तर ही जी वनस्पती आहे ना, ही पांढऱ्या फुलाची, त्या वनस्पतीचा हा कंद असावा. आता तुम्ही सांगा नेमका कशाचा आहे ती. आता इथं दोन्ही वेल आहेत, ही टणटणी पण आहे आणि हा पावसाळ्यात वाहणारा वेल पण आहे. पण इथं पहा, हा इथं छोटा कंद आहे, पण तो काटेरी वेल नाही आहे, हा वेगळाच आहे कुठला तरी. सांगा तुम्ही कमेंट करून कोणता आहे ती.